जुडा बैल पोळा मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल फायनल मध्ये एकूण दहा गाड्या पडल्या त्या तीन गाड्या लॉबी टच झाल्या त्या तीन गाड्याने या ठिकाणी उत्तेजनात बक्षीस देऊन या ठिकाणी विजेता बैल गाडी मालकांचा सन्मान केला जाणार आहे त्यातली पहिली गाड्या तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू वाढवा माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांची गाडी या गाडीला उत्तेजनात देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी संत उत्तेजना माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली पळाला आणि त्याच्याबरोबर एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरु मुरुमकरांचा वीर पळाला वीर आणि माऊली आजच्या या हिंद केसरी मैदानातील उत्तेज नाटक क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील हिंद केसरी जुना बैलपोळा माळ सिरजकरांच्या मैदानातील दुसरी उत्तेजनता बक्ष्याची मानकर ठरलेली गाडी आहे तास क्रमांक दोन वर धवलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहिलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पहिलवान साईनाथ रघुनाथ भवार ही गाडीला उत्तेजनता बक्षी देऊन या ठिकाणी विजय डबल गाडी मालकांचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पाहली जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवार यांचा उजवीला पहाला चित्रिया आणि त्याच्यासोबत विश्वजीत दादा देशमुख मिलिटरी आपसिंग यांचा चित्र्याचा सुंदर असा साज आजच्या या जुना बैलपोळा मैदानातील नाटक क्रमांकाचे मानकरी हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माल सिरस्करांचे एक नामवंत मैदान आणि या मैदानातील तिसरी उत्तेजनाता बक्ष्याचे मानकरी ठरले ताच क्रमांक सात वर ठोडील गाडी आई एकदा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान खोट ही गाडीला उत्तेजनाथ बक्षी देऊन या ठिकाणी विजेता गाडी मालकांचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पळाली आई एकवीरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान जगदीश कोहरी आणि एकनाथ पाटील घोड दर्जाई यांचा या ठिकाणी मुंबईचा छोटा वस्ताद सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत कुमारी आर्या मिलिंद पाटील कोचगाव अंबरनाथ आणि विठ्ठल नाना बुतकरांचा भुंगाडॉन पळाला भुंगाडॉन आणि सर्जा आजच्या या हिंद केसरी मैदानातील नाट्य क्रमांकाचे तिसरे बैलगाडी मालक हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील सात नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक दहा वर हवी गाडी हबीब पठान शाखिर पठान बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक अशी गाडी पाळाली हबीब पठान शाखिर पठान बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी सम्राट पाहला आणि त्याच्यासोबत मानसिंग गायकवाड दादा शेठफळकरांचा वकील पाळाला वकील आणि सम्राट आजच्या या भव्य आणि दिव्य जुना बैल पोळा मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी शुंद्र केसरी जुना बैल पोळा आणि या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी नटेश्वर वसन नारी प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली अर्धनारी नटेश्वरी वेतासाय प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव भारत वळखुंदे निमगावकरांचा सावकार पाळाला आणि त्याच्यासोबत स्वर्गीय भरत सेठ होईल पडगा पण प्रांश पप्पू साहेब सूर्यवंशी वांगीकरांचा मेहबूब पळाला मेहबूब आणि सावकार राजच्या या भव्य आणि दिव्या जुना बैलकोळा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला पाचव्या नंबरचा मान क्रमांक पाच व धवली गाडी श्री सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टिंबुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीस गाव्या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळाली सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टिंबुर्णी हिंद केसरी सोन्या चाळीसगाव शिंदे यांच्या नावावरती नशीब वाजमावलं सुंदर अशी गाडी पहाची गोल्डन पडा व्यंकटेश वाघमोडे गोविंद वाघमोडे टेंबुर्करांचा गोल्डन आणि बाळू पोटे येवला टेंबुर्करांचा बाजा सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळसिरस आयोजित बवी आणि अशा मैदानातील चार नंबरचा मानकरी ठरला ताज क्रमांक आठ वर धरली गाडी श्री संत बाळूबा प्रसन्न धुळवा प्रसन्न मयूर शेठ झिमल गंगोटी या गाडीचा आला सुंदर अशी गाडी पळाली श्री संत बाळूबा प्रसन्न धुळोबा प्रसन्न मयूर शेठ झिमल गंगोटी यांच्या नावावरती नशीब उजवीला उजवी कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडिवली कल्याण यांचा आणि घाटातील तीन फेऱ्याचा बेताज बादशाह मधुर पहाला आणि त्याच्यासोबत कुमारी आरोही पंकज घाडगे विजय घाडगे फौजी शिरशवडी यांचा रायफल पाहला मथुर आणि रायपल आजच्या या जुना हिंद केसरी बैलपोळा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचा ती मानकरी तीन नंबरचा मानकर ठरला तास क्रमांक सहा वर धावली गाडी मामाबाचे अर्थमेज पोकल्यानवडा बाबू सेठ माने घरणी के या गाडीचा तिसरा क्रमांक राहा सुंदर अशी गाडी पळाली मामाबाचे अर्थमोज पोकल्यानवरा मालशिरास बाबूसेठ माने घरणीकी आणि बाळासाहेब माने घरणिकी यांचा सण दोन हजार चोवीस चा प्रथम क्रमांकाचा मानकरी चटणी राजा चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याचा नामोलेख आहे असा राजापाल आणि त्याच्यासोबत सौभागती उर्मिलाताई ताई सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि डबल महाराष्ट्र केसरी नंद्या हिंद केसरी नंद्या फॅन्स क्लब एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा राजा आणि राजा आजच्या या दोन हजार पंचवीस जुना बैलपोळा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन नंबरचा मानकरी ठरला हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान मैदानाच्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक तीन व धील गाडी श्री सद्गुरु संत बाळूबा प्रसन्न आनंद श्री सिद्धनाथ प्रसन्न कटरेवाडी खरसुंडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली श्री सद्गुरु संत बाळूमामा प्रसन्न आनंद श्री सिद्धनाथ प्रसन्न कटरेवाडी खरसुंडी सागर कटरे कटरेवाडी आराधना बार त्याचबरोबर पॉवर प्लस करार आणि किरण आणि नवीन खरेदी दुर्गा ते आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील जुना बैलपोळा मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं एक शिस्तबद्ध नामवंत मैदान जिथे या ठिकाणी बोर्ड दावायला सुद्धा जागा शिल्लक नाही असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला हिंद केसरी जुना बैलपोरा मैदान माल प्रसन्न अजित शेठ अमर शेठ जगताप कारुंडे आणि नाथसाहेब प्रसन मोठ थुमार संतोष साळुंके सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकला सुंदर अशी गाडी पाळी नाथ साहेब धुमा सुसगाव संतोष संतोषे साळुंके अर्णव सेठ साळुंखे आणि स्वामी साई सचिन शेठ घर कडाव वरचे यांचा या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव दशमरी बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रात एक विक्रमी खरेदी तिरंगाई प्रसन्न सांजेबा प्रसन्न अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप आदित्य डेव्हलपर्स कारुंडे अमर जा, अमर जाधव सोनगाव आणि अटिल ड्रायव्हर तामखडा यांचा चिक्या पाळाला बकासूर आणि चिक्या आजच्या या जुना बैलपोळा मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले हिंद केसरीचा मानकरी केला अटिल ड्रायव्हर तामखडा करा विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या मैदानाचे आयोजक समस्त ग्रामस्थ मंडळ बैलपोळा कमिटी